आपण पाहत आहात JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
निपाणीत खाऊगल्ली विरोधात डोंबारी समाज आक्रमक, समाज बांधवांचे नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन. निपाणीत नगरपालिकेच्या वतीने खाऊगल्ली निर्मिती करण्याचे नियोजन झाले आहे. त्याची पायाखोदाई करण्याची तयारी पालिका प्रशासनाने केली आहे. तत्पूर्वीच डोंबारी समाजाच्या वतीने सदर खाऊगल्ली निर्मितीला विरोध केला जात आहे. यासाठी समाज बांधवांनी निपाणी नगरपालिकेसमोर ठिय्या मांडला आहे. निपाणीत जुन्या PB रोडवर असलेल्या छत्रपती शिवाजी उद्यान नजीकच्या जागेमध्ये खाऊ गल्ली निर्मिती नगरपालिकेतर्फे केली जाणार आहे. मात्र सदर जागा ही डोंबारी समाजसेवा मंडळासाठी राखीव आहे. 2001 साली नगरपालिकेने या जागेमध्ये समाजभवन बांधण्यासाठी 4 लाख रुपये निधी दिला होता. यातून समाजभवन बांधलं आहे. उर्वरित जागेमध्ये समाज बांधवांकडून विविध उपक्रम वेळोवेळी राबवले जातात. असं असताना नगरपालिकेने येथे खाऊगल्ली निर्मिती करणं हा समाजावर अन्याय आहे. त्यामुळे येथे पायाखोदाई केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा डोंबारी समाज बांधवांकडून देण्यात आला. या ठिय्या आंदोलनास माजी नगराध्यक्षा जयश्री लाखे, अशोक लाखे, प्रशांत लाखे, अमोल कांबळे, राधा मोडीकर, सागर लाखे, रेश्मा लाखे, मालन लाखे, रुपाली लाखे, आकांक्षा लाखे, वर्षा लाखे, रितिक लाखे, प्रथम लाखे, प्रशांत दांडेकर, रवी लाखे, नितीन लाखे, गणेश लाखे, अमित सोनटक्के यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते. Bureau report, Janshakti news 18.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा.
मी अशोक प्रभाकर लाखे, निपाणी, सामाजिक कार्यकर्ता, कर्नाटक दलित संघर्ष समिती आंबेडकरवाद यांचा राज्य सदस्य आणि कर्नाटक दलित डोंबारा महासंघाचा राज्य अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आहे. आज या निपाणी नगरपालिकेमध्ये 2 दिवस झाले या ठिकाणी मी सत्याग्रह करण्यासाठी बसलेलो आहे. कारण काय, आज 2000 साली, 1996 साली माझी मुलगी जयश्री नगराध्यक्ष ही नगराध्यक्ष झाल्यावरती त्या आमच्या डोंबारी समाजासाठी जयश्री लाखेने नगरपालिकेला हा जागा समाज मंदिर बांधण्यासाठी जागा ही मागणी केली आणि त्यावेळेला जनरल बॉडी मीटिंगमध्ये ते जागा पास करून, ते प्रोसिडिंग करून, DC order घेऊन त्या ठिकाणी आम्हाला 4 लाखाचं बिल्डिंग बांधून देण्यात आहे, समाज मंदिर बांधून देण्यात आलेलं आहे आणि 25 वर्ष त्याचा आम्ही उपभोग करत आहोत. परंतु आत्ताच्या कमिशननं आणि आत्ताचे जी सत्ता आहे, या सत्ताच्या अध्यक्षाने त्या जागेवरती खाऊ गल्ली म्हणून आमच्या या जागेवरती हा अतिक्रमण करायला त्यांनी उद्या काल उद्घाटन करणार होते. त्यासाठी आम्ही सगळ्या माझ्या समाजाच्या आई बहिणी आणि मुलं बाळा घेऊन या ठिकाणी हा तिथं खाऊ गल्ली करू नका म्हणून आम्ही निवेदन देणार असताना कालच्या या ठिकाणी पण आम्ही नगरपालिकेच्या दारामध्ये बसलेलो आहे. परंतु आतापर्यंत कमिशन आले नाहीत, भेटण्यासाठी आले नाही, नगराध्यक्षाने कुठले नगरसेवकाने, नगरपालिका राजकीय लोक कुठले येऊन आमचा विचारपास केले नाही आहे. तरी पण आज या ठिकाणी आम्ही आज आहेत आम्ही कमिशनरला फोन केला आणि नगराध्यक्षांना फोन केला, हा लीडर लोकांना फोन केला, परंतु आमचा आम्ही डोंबारी समाज आहे म्हणून आमचा विचार कोणीही करत नाही. आणि आज आम्ही या मतदारसंघाचा, या कर्नाटक राज्याचा नागरिक असा मतदार आहे आणि आम्ही या नगरपालिकेला घराचा फंड किंवा टॅक्स भरतो. आम्ही टॅक्सदार असताना सुद्धा आमचा विचार केला जात नाही, कारण की आम्ही पाठीमागे डोंबारी समाजाचा आहे म्हणून. यासाठी आता नगरपालिकेमध्ये माझी बायका मुलं घेऊन या ठिकाणी मी 2 दिवस झाले बसलेले आहे, परंतु आतापर्यंत कुठलाही नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल आणि कमिशन असेल किंवा राजकीय लोक असेल, आतापर्यंत कुठलाही आम्हाला विचार दिला नाही. परंतु आम्हाला त्या जागेवरनं काढण्याचा याने डाव रचलेला आहे, परंतु हा डाव आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. आम्ही जेलमध्ये बी जायला तयार आहे आणि जीव द्यायला पण तयार आहे, परंतु माझ्या गावाचं जे माझ्या समाजाचं जे जागेचं संरक्षण आहे ते आम्ही करणारच. त्या जागेवरती या पद्धतीचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या संस्कृती भवनाच्या बाजूनं संपूर्ण ग्राउंड 53 लाख रुपयाचा आहे आणि टॅच्यू आंबेडकरचा टॅच्यू हा 24,00,048 आहे. दुसरी गोष्ट, क्रांतिस्तंभ हा एक 11 लाख रुपयाचा दगडाचा आहे आणि 100 बाय 100 गार्डन आहे. अशा असताना आमच्या या निपाणीचं वैभव वाढविण्यासाठी मी हा आमचा समाज प्रयत्न करत आहे. आणि 5 कमाने आहेत, छत्रपती शिवाजी महाराज कमाने, छत्रपती शाहू महाराज कमाने, महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा बसवेश्वर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या कमानी त्या जागेवरती मी करणार आहे. आमच्या गावाची शोभा वाढविणार आहे. आमच्या निपाणीतल्या जर जनतेचं या ठिकाणी येणे जाणं असावं, या ठिकाणी या डोंबारी समाजाच्या वतीनं हे सगळे आम्ही करत आहोत. परंतु आम्हाला या ठिकाणी कोणीही साथ द्यायला तयार नाही आणि आमच्या झालेल्या जागेवरती प्रोसिडिंग प्रमाणे आम्हाला मिळाल्या जागेवरती मागणीप्रमाणे मिळाल्या जागेवर आम्ही नगराध्यक्ष असताना जसे लागे या जे हजारो प्लॉट आम्ही या समाजातील प्रत्येक जातीला, प्रत्येक मंडळाला, प्रत्येक पतसंस्थेला आम्ही मागणी करायला दिलेले आहेत. ती आत्तापर्यंत त्यांच्याकडे ती जागा पदे आहेत आणि आतापर्यंत आम्ही मागणी करून सुद्धा आम्हाला आमच्या 7-12 उतारावरती नाव चढवून दिलेले आहे नगरपालिकेने, त्याचे मी मागणी केलेले उतारे आणि अर्ज माझ्याकडे आहेत. आणि भूमापन मापन जी जागा आम्हाला मापून दिलेली आहे ती सुद्धा माझ्याकडे प्लॅन आहे. असं असताना सुद्धा नगरपालिकेची दादागिरी, या नगरसेवकाची सत्ताधाऱ्यांची दादागिरी या डोंबारी समाजावरची चाललेली आहे. याला या गव्हर्नमेंटने मोडून काढावं ही माझी इच्छा आहे. आणि मी मागील केलेल्या जागेवरती या जागेवर आम्हाला आंबेडकर संस्कृती भवनच्या पाठीचा ग्राउंड बांधून द्यावं, आंबेडकर स्टॅच्यू, क्रांतीस्तंभ, गार्डन असं या पद्धतीचे जे माझी मागणी आहे ही मागणी या तुमच्या या व्हिडिओद्वारे कर्नाटक राज्यांना मंजूर करून द्यावी ही माझी इच्छा आहे. आणि तळमळी इच्छा ही बायकामुळे 2 दिवस झाले या ठिकाणी मी उपाशी तापाशी असताना वडापाव खाऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. पाणीसुद्धा या नगरपालिकेमध्ये व्यवस्था नाही आहे. या पद्धतीने आम्हाला आमचा अपमान करायला आहेत. आम्ही जनते या भारत देशाचा नागरिक आहे, या कर्नाटकचा मतदार आहे, निपाणीचा नागरिक आहे. ही गोष्ट तुमच्या लक्षात राहू दे. आणि सर्व ही व्हिडिओ बघणाऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर सर्वांनी आमचे आंबेडकर संस्कृती भवनच्या ठिकाणी हा प्लॅन व्हावा ही सगळ्यांची माझी इच्छा आहे. मी हात जोडून सगळ्यांना विनंती करतो की ही जागा माझी ही प्लॅन आणि आमची डोंबारी समाजाची समाज मंदिरची जागा आहे ती डोंबारीच्या समाजाच्या नावावरती व्हावी, 7 उतारे मंजूर व्हावं ही मागणी मान्य करतो आणि मी इथं थांबतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Janshakti News 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.